नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल.
मावळातील ऐतिहासिक तिकोना किल्ल्यावर खासदार नीलेश लंके यांच्या संकल्पनेतून आणि आपला मावळा आणि नीलेश लंके प्रतिष्ठानच्या पुढाकारातून गड संवर्धन, स्वच्छता आणि वृक्षारोपण मोहीम उत्साहात पार पडली. मुसळधार पावसातही हजारो शिवप्रेमींनी किल्ला सर करत मोहिमेत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या मोहिमेमध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची उपस्थिती लाभली. खासदार लंके यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या दर महिन्याला एक गड उपक्रमाअंतर्गत तिकोना हा पाचवा गड ठरलाय. पुणे, मुंबई, नगर जिल्ह्यातील मावळ्यांसह राहुरी तालुक्यातील म्हैसगाव येथून आलेल्या विद्यार्थ्यांनीही मोहिमेत सहभाग नोंदवला. विशेषतः नगर शहरातील पंचावन्न विद्यार्थ्यांनी मोहिमेच्या प्रारंभी मल्लखांब प्रात्यक्षिके सादर केली. शनिवारी रात्री खासदार लंके आणि चारशे मावळे गडाच्या परिसरात मुक्कामी पोहोचले होते. मोहिमेला शिवप्रतिज्ञा आणि जिजाऊ वंदनेनं प्रारंभ झाला. पावसाच्या अडथळ्यांची पर्वा न करता मावळ्यांनी गडावर स्वच्छता, झाडांचं संवर्धन, डस्टबिन्स लावणं, वीज तसेच सूचना फलकांची व्यवस्था ही कामे पार पाडली.
तर मोहिमेमध्ये सहभागी झालाय, वरपर्यंत आला, काय भावना आहे?
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची पराक्रमाची या ठिकाणी महती सांगणारा हा तिकोना किल्ला आज नीलेश लंके आणि मावळा संघटनेच्या वतीने, आपला मावळा संघटनेच्या वतीने आज ही गड किल्ला संवर्धन मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. मी जयंत पाटील असतील, लंके साहेब असतील आणि असंख्य मावळे या ठिकाणी या गडकिल्ल्याच्या संवर्धनासाठी सहभागी झालेले आहेत. मला वाटतं की अशा अवघड किल्ल्यावर छत्रपतींनी महाराष्ट्राचा इतिहास घडवला. सातत्याने संघर्ष, युद्ध, लढाई हार न पत्करता जिद्दीने महाराष्ट्राचा झेंडा हा स्वराज्याचा दिल्लीपर्यंत नेला. ही प्रेरणा देणारी भूमी आहे. मी अध्यक्ष झाल्यानंतर पहिलं या किल्ल्यावर येण्याचं भाग्य आणि पहिलं मला स या ठिकाणी सहभागी होण्याचं भाग्य मिळालं. मी इथं आल्यानंतर शंभू महाराजां शंभू महादेवाच्या मंदिरामध्ये नतमस्तक झालो. शिवराज्याभिषेक करताना रायरेश्वरावर शिवाजी महाराजांनी शपथ घेतली. आज शिवाजी महाराजांना प्रेरित महाराष्ट्र अठरा पगड जातीचा उभा करण्यासाठी आज या गडसंवर्धन मोहिमेच्या अंतर्गत परत महाराष्ट्र उभा करण्याची प्रेरणा घेऊन या पवित्र भूमीमधून जिद्दीने लढण्याची भूमिका घेऊन मी प्रेरणा घेऊन जाणार आहे.
सर, आपण बघतो शिवाजी महाराजांचं नाव वापरून देशात राजकारण होतं, राज्यात राजकारण होतं, पण हा जो ऐतिहासिक ठेवा आहे, त्या एवढा मोठा वारसा त्यांनी ठेवून गेला, दुर्दैवाने त्याच्यावरती दुर्लक्ष केलं जातं.
शंभर टक्के युनेस्कोमध्ये फक्त दहा किल्ल्यांचं, बारा किल्ल्यांचं फक्त या ठिकाणी नोंद झाली, परंतु जे दुर्लक्षित किल्ले आहेत ते या मावळा संघटनेने संस्थेने या ठिकाणी घेतलेले आहेत.
बारा.
इथे इतकं दुर्लक्षितपणा होता की हजारो पर्यटक मुलं शाळेच्या सहली इथे येतात, पायऱ्या एवढ्या हे आहेत. मी या इथे येताना एवढं एक मला करता आलं, यामुळे माहिती मिळाली. मी वन खाते आहेत अधिकारी, त्यांच्याशी फोनवरून बोललो, मोहिते म्हणून आहे, त्यांना सांगितलं मी कलेक्टरांशी बोलेल, या राज्याचे वनमंत्री आहेत त्यांच्याशी मी चर्चा करेल आणि त्यांच्याशी चर्चा करून या असलेल्या पायऱ्या ह्या दुरुस्त नव्हे तर नवीन करून तीस चाळीस पन्नास लाख लागत आहेत ते करण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं ही मोहीम यशस्वी झाली असं मी समजेल.
मावळा म्हणून येणं कुठल्याही पदापेक्षा, तुम्ही प्रदेशाध्यक्ष आहात, आमदार आहात, अनेक वर्ष काम करताय सामाजिक जीवनामध्ये, मावळा म्हणून येणं, इथं सेवा करणं काय वाटतं?
बरं वाटलंय आणि हे काही स्फूर्ती आहे. म्हणजे आत्ता मला वाटतं मावळा म्हणून आम्ही मावळेच आहोत. महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस हा कुठल्या जाती धर्मात आला तर तो मावळा आहे. आता या मावळा याच्या प्रतिष्ठानच्या या कार्यक्रमामध्ये असंख्य मुस्लिम तरुणसुद्धा आहेत, वेगवेगळ्या जाती धर्मातले तरुण आहेत, त्यांनी जात धर्म बघितलं नाही पण प्रेरणा छत्रपतीची घेतलेली आहे. मला वाटतं मावळा म्हणून आलेल्याचा एक मला सार्थ अभिमान, थोडासा या ठिकाणी मी योगदान येऊ देऊ शकलो त्याचा अभिमान किंवा मला कर्तव्य केल्याची जाणीव कायम राहील.
एक मिनिट सर, तिसऱ्यांदा तुम्ही या मोहिमेत सहभागी झाला आहात. सर्व मावळे कुठल्याही पदापेक्षा महत्त्वाचं, मावळा जो पद आहे हा पद कुठल्या म्हणजे प्रदेशाध्यक्ष होता, अनेक वर्ष मंत्री आहात.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेपासून मावळ्याला फार महत्त्व आहे आणि आज निलेश लंकेंच्या मोहिमेमध्ये सगळे मावळे सहभागी झालेले आहेत. प्रचंड मोठा प्रतिसाद त्यांना दिवसेंदिवस मिळतोय आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असणारं सर्व धर्म समभाव घेऊन महाराष्ट्राच्या विकासासाठी, राज्याच्या विकासासाठी त्यांनी जो तेव्हा प्रयत्न केला त्याचं पुढचं पाऊल शाहू फुले आंबेडकरांनी टाकलं, त्याचीच री ओढण्याचं काम, त्यालाच पुढं नेण्याचं काम या मोहिमेच्या द्वारे होतं. खरं हिंदुत्व लोकांना समजावून सांगणं हे कृतीतून या ठिकाणी निलेश लंके आणि त्यांचे सहकारी करतात.
ज्या पद्धतीने देशात आणि राज्यामध्ये शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण होतं, पण त्यांचा जो ठेवा हा या ठेव्याकडे पाहिजे तसं लक्ष दिलं गेलेलं नाही.
आत्तापर्यंत लक्ष दिलं गेलेलं नव्हतं. युनेस्कोने बारा किल्ले या युनेस्कोच्या याच्यात जाहीर हेरिटेज म्हणून जाहीर केले. आता अपेक्षा आहे की तिथं खरंच संवर्धन होईल. फक्त प्रश्न असा असतो की युनेस्कोमध्ये आल्यानंतर की त्या किल्ल्यांवरचा दगड इकडचा इकडे करणं हे शक्य होणार नाही. आहे तेच किल्ले टिकवण्यासाठी तुम्हाला जे काय असेल ते मदत होऊ शकते किंवा व्यवस्था होऊ शकते. प्रश्न एवढाच आहे की आमचे सगळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेपासूनचे किल्ले आहेत, त्यातल्या अनेक ठिकाणी डागडुजीची गरज आहे. अनेक ठिकाणी ते किल्ले शाबूत ठेवण्यासाठी तिथं पडलेले खाली पडलेले दगड दुरुस्त करून पूर्वीप्रमाणे त्या ठिकाणी काय होतं हे नव्या पिढीला दिसावं यासाठी काही गरज आहे. मला वाटतं युनेस्कोच्या धोरणात हे कुठं काही बसत नाही, त्यामुळे महाराष्ट्र सरकार या दृष्टीनं आता कसं बघतं हे आम्ही विचार करतोय. त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारने बारा किल्ल्याच्या व्यतिरिक्त आता तिकोना आहे, तुंग आहे, विसापूर आहे, इथले जे किल्ले आहेत असे किल्ले जे बारा किल्ल्याच्या पलीकडचे आहेत, जे पर्यटकांनी या ठिकाणी प्रचंड गर्दी करून पाहण्यासाठी येतात, त्यांनाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेपासून काय होतं तिथं हे दाखवण्यासाठी काही व्यवस्था सरकारने केली पाहिजे. निलेश लंकेंच्या या पुढाकाराने असा प्रयत्न आहे की या सगळ्या किल्ल्यांकडे सरकारचं लक्ष वेधावं, जनतेचं लक्ष वेधावं, पर्यटकांची काही व्यवस्था सुविधा व्हावी म्हणून हे कचरा टाकणारे कचरा कुंडीचे डस्टबिन आणलेले आहेत, काही बेंचेस आणलेले आहेत, काही झाडं लावायला त्यांनी शेकडो झाडं वर आणलेली आहेत. त्याचबरोबर इथं पर्यटकांना सूच सूचित होईल अशी काही सूचना फलक लावलेले आहेत किंवा काही लाईटची व्यवस्था देखील सोलरची वगैरे करतायत ते. म्हणजे बराच मोठी मोहीम अतिशय यशस्वी होते. यापूर्वीच्या तीन किल्ल्यांवर अशी चांगली व्यवस्था त्यांनी केलेली आहे. आज तिकोना किल्ल्यावर ते येत आहेत आणि फार मोठ्या प्रमाणात लोक त्यांना प्रतिसाद द्यायला लागले आहेत. खरं हिंदुत्व कृतीने दाखवण्याचा हा एक प्रयत्न आहे.
तुम्ही चढून वरपर्यंत आलात, भावना काय आहेत तुमच्या? कारण तुम्ही सतत तिसरा गड आहात, तुम्ही चढताय, वरती येत आहे. त्याच्या अगोदर तर नाशिक तर अत्यंत खडतर होता चढायला, तरी तुम्ही तो सर केला, आता परत तुम्ही चढलात, नेमक्या भावना काय आहेत?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळी एवढ्या अडचणीचे किल्ले महाराज आणि त्यांचे सगळे सेनापती आणि मावळे कसे चढत असतील हे आश्चर्य वाटावं, एवढे चढ अद्भुत आणि कठीण आहेत. आणि त्यामुळं इथं वर आल्यावर हीच भावना होते की परिसर निसर्गरम्य आहे. मला वाटत नाही जगात कुठं एवढा उत्तम परिसर मावळ भागातला जो निसर्ग निसर्गाची देण मुळशी आणि मावळला जेवढी देवाने दिली आहे तेवढी महाराष्ट्रात दुसरीकडं क्वचितच पाहायला मिळते. आणि पुणे शहरावासियांना फार जवळची आहेत. आय टीमध्ये काम करणारे अनेक तरुण सकाळपासून आम्हाला भेटत आहेत, वेगवेगळ्या भागातून इथे येत आहेत. लोकांचा ऊर भरून येतो. महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या ठिकाणी गेला तर सगळ्या तरुणांचा ऊर भरून येतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून आपणही आपल्या आयुष्यात छोटासा खारीचा वाटा उचलावा ही प्रेरणा अशा गडावर गेल्यावर प्रत्येकाला मिळेल.
Thank you.
तुमचा शिवाजी महाराजांचे गडकिल्ले संवर्धनाची तुम्ही जी आगळी वेगळी भूमिका मांडली त्याला आता प्रतिसाद मिळताना दिसतोय, काय वाटतंय, काय एनर्जी आहे चढताना?
शेवट छत्रपती शिवरायांनी ज्या वास्तू आपल्यासाठी उभ्या केल्या त्या नुसत्या वास्तू नव्हे, त्या आपल्या सर्वांसाठी, या देशातील तरुणांसाठी प्रेरणादायी या वास्तू आहेत. आणि त्याचं ग संवर्धन आणि स्वच्छता मोहीम करताना एक आगळा वेगळा आनंद वाटतो. तुम्ही पाहिला असेल हजारोच्या संख्येने या ठिकाणी आपला मावळा या संघटनेमध्ये सहभागी होऊन या मोहिमेत उत्स्फूर्तपणे सहभागी आहेत.
शिवाजी महाराजांच्या नावाने देशातलं राजकारण होत आहे, त्यांची जी आता पाचवा गड आहे तुमचा, एकंदरीत परिस्थिती काय आहे या गडांची?
सर्वात महत्त्वाचं, महाराजांच्या नावा नाव घेतल्याशिवाय राजकारण समाजकार्य हे होत नाही आणि त्याच महाराजांच्या वास्तूकडे एक दुर्लक्ष झाल्याचं आपल्याला सरकारकडून पाहायला मिळत आहे. पण शेवट आपण टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण एक ठिणगी म्हणून काम केलं पाहिजे. शेवट आपण नुसते विरोधकाची भूमिका बजावून सरकारने हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे ही मांडणी करत असताना आपण सुद्धा आपलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे. ह्या भूमिकेतून आम्ही या ठिकाणी ही मोहीम सुरू केलेली आहे आणि त्याचा आजचा हा पाचवा गड आहे.
तुमचं मोहिमेचं स्वरूप काय असतं नेमका? बरेच लोक झाडं घेऊन आहेत, कोणी बाकडे घेऊन चाललेत, कोणी डस्टबिन ठेवलेत, फलकं लावली आहेत.
शेवट आम्ही एक पंधरा दिवस आधी या मोहिमेच्या बाबत आमची एक टीम या ठिकाणी येते आणि ती टीम पाहणी करत असते किती वृक्षारोपण करणं गरजेचं आहे, किती ठिकाणी आपल्याला डस्टबिनची आवश्यकता आहे, किती ठिकाणी आपल्याला बाकड्यांची आवश्यकता आहे, वेगवेगळ्या अजून तुमचे स्वच्छतेचे फलक किती ठिकाणी लावणं आवश्यक आहे, एखादं मंदिर असेल त्या मंदिराची काय दुरुस्ती करणं अपेक्षित आहे का, कलर देणं अपेक्षित आहे का, इलेक्ट्रिकचं काही भागामध्ये काम आहे का, ही सगळी एक टीम ती पाहणी करत असते. आणि त्यानंतर आम्ही या सगळ्या वस्तू स्वरूपात या ठिकाणी घेऊन त्या पद्धतीने काम करत असतो.
हा कार्यक्रम नेमका राजकीय आहे की सामाजिक आहे असा प्रश्न आहे, कारण आजी माजी दोन प्रदेशाध्यक्ष आहेत तुमच्या पक्षाचेच आहेत.
हा कार्यक्रम हा एक सामाजिक उपक्रम आणि आपला मावळा या संघटनेच्या माध्यमातून आम्ही करत असतो. यामध्ये कुठला पक्ष नाही, कुठली पार्टी नाही, अनेक लोक यामध्ये सहभागी होत असतात. काही नोकरदार लोकसुद्धा सहभागी होत असतात, वेगवेगळ्या क्षेत्रातील अधिकारीसुद्धा या ठिकाणी या यामध्ये सहभागी होत असतात. विशेष करून या आमच्या मोहिमेमध्ये प्रत्येक मोहिमेत ज्यांनी सहभाग दर्शवला असे आमचे पक्षाचे माजी प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब हे प्रत्येक मोहिमेमध्ये सहभागी होत असतात आणि विशेष करून ते प्रत्येक मोहीम ही सर करून गडाव येत असतात. आजच्या मोहिमेमध्ये नवनिर्वाचित आमचे प्रांताध्यक्ष शशिकांत शिंदे साहेबसुद्धा उपस्थित आहे. शेवट ही भूमिका प्रत्येकाच्या लक्षात आल्यानंतर जास्तीत जास्त नेते मंडळीसुद्धा या मोहिमेमध्ये सहभाग घेत आहे.
मावळा हा जो पद आहे, खासदारापेक्षा खासदारकीचे पद आणि मावळा या पदामध्ये कुठलं पद तुम्हाला जास्त?
शेवट आम्ही या ज्यावेळेस गडावर येत असतो मोहिमेमध्ये त्यावेळेस आम्ही कोण खासदार का कोण कुठला पदाधिकारी यापेक्षा आम्ही मावळा म्हणून या ठिकाणी येत असतो आणि मावळा म्हणून गडावर येण्यात जो आनंद आहे तो कशातच आनंद नाही.
मोठी संख्या दिसते, महिला आहेत, विविध समाजातली, धर्मातली, प्रांतातली लोक आहेत, लहान मुलं आहेत, मोठी महिला वर्ग आहे. एकंदरीत प्रतिसाद मिळत आहे, कसं आहे?
सगळ्यात महत्त्वाचं, छत्रपती शिवराय अखंड हिंदुस्थानामध्ये एकमेव असा राजा होऊन गेला. तो राजा अठरा पगड जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन चालणारा राजा होता. त्यामुळे या मोहिमेमध्ये सुद्धा सर्व समाजाचे लोक या मोहिमेमध्ये सहभागी आहे. विशेष करून आमच्या मुस्लिम समाजाचे बांधव सुद्धा आमचे या मोहिमेमध्ये उत्स्फूर्त सहभाग आहे. म्हणजे शंभर ते दोनशे मुस्लिम तरुण कार्यकर्ते या मोहिमेमध्ये उपस्थित आहे. याचा अर्थ सर्वसमावेशक ही मोहीम या ठिकाणी आपला मावळा करत आहे.
Maharashtra Live साठी सचिन शिंदे, मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.